पंचनामा सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज मतदान जनजागृतीसाठी रेस्टॉरंट मालकाचा आगळा वेगळा उपक्रम मतदान केल्यावर बोटाची शय दाखवून दहा टक्के सूट देण्यात येणार मतदान जनजागृतीसाठी मतदारांना येथील भगवान रेस्टॉरंटमार्फत मतदान केल्यानंतर बोटाची शय दाखवून दहा टक्के सूट देण्यात येणार असून त्या संदर्भात फलक लावण्यात आलाय अशी माहिती रेस्टॉरंटचे संचालक तथा नंदुरबार हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष बळवंत जाधव यांनी दिली विधानसभा निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी प्रशासनासोबत विविध सामाजिक संघटना संस्था सा तसेच व्यावसायिकांनी पुढाकार घेतलाय येथील जुनी भतवाल टॉकीत परिसरातील सत्तर वर्षाची परंपरा असलेल्या भगवान रेस्टॉरंट मार्फत मतदारांनी मतदान करून बोटाची शाही दाखवल्यास दहा टक्के सूट फरशान व खाद्यपदार्थावर दिली आहे मतदार जनजागृतीसाठी प्रशासनास हातभार लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे त्यांच्या जनजागृती अभियानामार्फत मतदानाची टक्केवारी वाढविण्यास मदत होईल त्यांनी सवलतीचा फलक देखील रेस्टॉरंट बाहेर लावलाय या सोबत आलेल्या प्रत्येक ग्राहकाला व सोशल मीडियाच्या माध्यमातून ते मतदार झालं दा करीत आहेत मतदान जनजागृतीसाठी सरदार बुद्धा सर्व प्रचार प्रसार करत असते मतदानाचा टक्का वाढावा हा प्रत्येकाचा अधिकार आहे तो आपण बजवावा यासाठी सरकारसुद्धा प्रयत्न करत असते तसेच प्रयत्न आम्ही <coughs> दुकानदारसुद्धा करण्याच्या प्रयत्न मतदान मतदानाच्या टक्का वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे त्यासाठी आम्ही आमच्या व्यवस्था आमच्या शा हॉटेलमध्ये दहा टक्के सूट देऊन मतदारांना त्यांच्या हक्काची अधिकाराची जाणीव करून देऊ राहिलो व मतदान जनजागृतीसाठी प्रोत्साहन देत आहोत म्हणून आमच्या प्रतिष्ठानमध्ये दहा म शाहीचे पोट टाकवा व दहा टक्के सूट मिळवा अशा प्रकारचे आम्ही का कार्यक्रमाचे नियोजन केले आहे